तर अर्पिता, तुला मी सांगायलोय ते नीट ऐक हो.
बरोबर, सांगा बर.
काय सांगायलोय ते ऐक बर का.
हा, सांगा की.
अगं एक पेन असतंय, मग त्या पेनाचा उपयोग कशासाठी केला जातो ग?
लिहिण्यासाठी.
पण काय लिहिण्यासाठी?
लिहिण्यासाठी म्हणजे काय पण लिहायला करते ते.
एवढं माहित नाही तुला काय पण लिहिते ती.
काय पण म्हणजे हिशोब म्हणा, अभ्यासासाठी कशासाठी पण काय पण लिहायचं म्हणलं घेते तीच पेन.
हा, बर. पण मेन काय उपयोग होतो, मेन कारण त्याचं काय तर उपयोग होत असेल ना, फायदा सगळ्यांचा, बरोबर का? दिवसाची सुरुवात त्याच्यापासून होती, बरोबर का? जसं की शाळेत गेले की आधी काय लिहायला लावतात लेकरांना, म्हणजे विद्यार्थ्यांना काय लिहायला सांगतात सर?
अभ्यास राहिलेला कालचा शिळा.
तसं नाही का अर्पिता, ती काय शिळी चपाती का खायला लगे?
मग
अगं गेल्या गेल्या आधी सर चेक करतात, बरोबर का? अभ्यास कोणी केला कोणी नाही, ही तर ठीक झालं, बरोबर का? सुरुवातीला नवीन पेज ओपन करा, म्हणजे त्यांनी पान उघडलं नवीन, नवीन पानावर काय लिहायला सांगते ती? वरच्या कोपऱ्यात उजव्या बाजूला वार आणि दिनांक लिहायला सांगते ती सुरुवातीला.
ना.
का गेल्या गेल्या की लिहायला सांगते ती?
नाही सांगते.
काय अगं अर्पिता, एवढं पण तुला माहित नाही, कशाला शाळा शिकली काय की तू?